रामकृष्ण हरी मंडळी, फुलंब्री मतदारसंघाच्या माननीय आमदार सौ anuradhatai atul chavan यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या devachi vari aaplya dari या माहितीपट मालिकेच्या तिसऱ्या भागाला आपण सुरुवात करत आहोत. तर आपण आलो आहोत मुरुमखेडा या गावामध्ये. या गावामध्ये नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी एक भंडारा भरतो. तेथे तब्बल एक नाही, दोन नाही तर 150 क्विंटलचं अन्नदान केलं जातं. येथे आजूबाजूच्या खेड्यांमधूनच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभरामधून भाविक येतात व प्रसाद घेतात. तर हा भंडारा कुठे भरतो, का भरतो याची कुतूहलता तुम्हाला लागली असेल आणि याची सगळी माहिती आज आपण या भागामध्ये घेणार आहोत. chhatrapati sambhajinagar पासून जालन्याकडे जाताना तुम्हाला करमाड नावाचं एक गाव लागेल. त्या गावापासून उत्तर भागामध्ये एक लाडसावंगी गाव आहे. त्या गावाकडे जाताना तुम्हाला म्हसोबाचं मंदिर दिसेल. त्याच्याच विरुद्ध दिशेला मुरुमखेड्याची ही नवीन कमान दिसेल, त्यातून तुम्हाला मध्ये जायचं आहे.
नमः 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 नमः. नमस्ते वस्तु भगवान विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः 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 नमः.
तर आता आपण आलो आहोत मुरुमखेडा या गावामध्ये. जसा सुरुवातीला मी उल्लेख केला की या गावामध्ये आजच्या काळामध्ये 150 क्विंटलचा भंडारा होत असतो. तो भंडारा याच मंदिराच्या आणि शेताच्या परिसरामध्ये होतो. एका दिवसामध्ये 12 तासांच्या आत लाखो भाविक येथे येतात आणि प्रसादाचा लाभ घेतात. तर नेमकं हे मंदिर आहे कुणाचं? तर हे समाधीस्थळ आहे तात्या बाबा बचाटे यांचं. मुरुमखेडा या गावामध्ये एक महान व्यक्ती होऊन गेले, तात्या बाबा बचाटे. तर हे नेमके कोण होते, यांचा इतिहास काय आहे, हा आपण जाणून घेऊया.
तर हे आहे तात्या बाबा बचाटे यांचं समाधीस्थळ. त्यांचा मृत्यू 24 मे 1977 मध्ये झाला. त्या काळामध्ये जेव्हा दवाखाने नव्हते, आरोग्याच्या सोयी सुविधा नव्हत्या, लाईट नव्हते, लोक शेतामध्ये राहायची, इवन पायात घालायला चपला सुद्धा नव्हत्या. त्या काळात जर कुणाला साप चावतोय तर तो साप उतरवण्याचं काम बाबांनी केलं. याच गावातला नाही तर पंचक्रोशीत कुठेही 100-250 किलोमीटर पर्यंत कुणी व्यक्ती आहे ज्याला साप चावतोय तर त्याला सुद्धा वाचवण्याचं काम बाबांनी केलंय. आता सपोज कोणत्या गावामध्ये एखाद्या व्यक्तीला साप चावतोय तर तो निरोप घेऊन एखादा व्यक्ती इथे यायचा, बाबांना त्या व्यक्तीचं नाव सांगायचा आणि बाबा एखाद्या झाडाखाली कुठेही बसून त्या व्यक्तीला जीवनदान द्यायचे आणि आपला फेटा उतरवून त्याला एक गाठ बांधायची आणि येणाऱ्या नागपंचमीच्या दिवशी नागदेवताची पूजा करून त्या सगळ्या गाठी सोडायचे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे अशी की त्या पूजेच्या अगोदर जर ती गाठ सुटतीये तर ज्या व्यक्तीच्या नावाने ती गाठ बांधल्या जायची त्या व्यक्तीचा मृत्यू व्हायचा.
ते कुठं सर्प चावला तर ते वाघुटं पटका राहतो, त्याला गाठी बांधत होते आणि नागपंचमीच्या दिवशी सगळे सोडीत होते. मध्ये जर सुटली तर त्या माणसाला पुन्हा तसं व्हायचं. मग पुन्हा यायला सांगायचं, मग हे यायनं मग उजूक पुन्हा गाठ बांधली का पुन्हा चांगला झाला व्हायचा तो.
म्हशीला साप डसला तर ते नागरपंचमीच्या रोजी धुणं धुवायला गेल्या. त्याच्या बाईकून धुणं धुवायला गेलं तर त्यानं ती गाठ सोडली. गाठ सोडल्यावर ती म्हैस मरून पडली इकडं. हा, ते ते बाबा पळत गेलते, पण त्याच्या आधीच गाठ सोडली ती. साप उतरल्याच्या गाठी नागपंचमीच्या दुसऱ्या रोजी सकुरबाला सोडते, म्हणजे त्या रोजी भंडारा होतो.
तर बाबांचा मृत्यू 1977 मध्ये झाला आणि 1978 पासून भंडाऱ्याची परंपरा सुरू झाली. पहिला भंडारा हा फक्त 20 किलोंचा होता आणि आज 2025 मध्ये हाच आकडा 130-140 क्विंटल पर्यंत गेलाय. तर याचं नेमकं कारण काय की भाविकांची श्रद्धा अजूनही टिकून आहे आणि झपाट्याने वाढतीये?
पुढं काय झालं का गावाच्या एका बाईला तिनं तिच्या चुलत सासऱ्याला सांगितलं का <clears throat> मला सर्प चावला. जेवायला बसली, ताट पुढं घेतलं, सर्प चावला. तर ते चुलत तसंच ताट ठेवलं. चुलत सासऱ्यांना तिला घेतलं, आले, आमची बैठक होई. तिथं आले, तिला चक्कर आला. मग जरसेक बसून दिली 1 मिनिट, मग ते चक्कर निघला, मग उठले, मग चालले. शिवाजी महाराजचा घोडा आहे तिथं मोठं लिंबाचं झाड होतं. 25 लोक नेहमी बसेल राहायचे सावलीला. तर <clears throat> तिथं आले, तिला चक्कर आला, पडली खाली. मग काही लोकांनी सांगितलं तिला सर्प चावला म्हणे. मग लोकांची अशी सरादा लोक म्हणायला लागले, जिवंत होते तर उतरत होते, आता ते स्वर्गवासी झाले. पुन्हा मग त्याची सरदा बाबावर तिला पुढं आणलं ये वेशीमध्ये. पुन्हा चक्कर आला. चक्कर आल्याच्या नंतर ती उठलीच नाही. मग त्या सासऱ्यानं पाठीवर घेतली. पाराखाली लोक होते, म्हणे बाबा जिवंत होते तेव्हा करीत होते काम, तर आता ते स्वर्गवासी झाले. पाठीवर घेतली, नेली बाबाकडं. बाबाकडं नेल्याच्या नंतर <clears throat> तिला बाबाला सांगितलं, हिला सर्प चावला, हिचं नाव इंद्राबाई आहे. जरशी माती घेतली आणि तिच्या कपाळाला लावली. 2 मिनटात सर्प उतारला, 2 मिनटात. मग ती प्रदक्षिणा घालायला लागली. तर शिवाजी महाराजाच्या तिथं वाट्यावर 25 लोक होते आणि म्हणती हे करू राहिली म्हणे, प्रदक्षिणा घालून राहिली. आले, पाहिलं, अशी सगळ्या लोकांची सरादा बसली.
मग इथं बाबाला 77ला ठेवण्यात आलं. ठेवण्यात आल्याच्या नंतर मग इथं बी सुद्धा बाबाच्या समाधीचं लोकायला इथं आल्याच्या नंतर सुद्धा गुण यायला लागला. मग गुण आल्याच्या नंतर मग 78पासून गावानं समजा ठरवलं, मग त्याच्या घराण्यानं ठरवलं की बाबाचा आपल्याला भंडारा करायचा. 78पासून हा भंडारा चालू केला. मग 78पासून हा भंडारा एक 25 किलोपासून वाढत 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 आजपर्यंत 2025पर्यंत आज हा भंडारा जवळपास 130 ते 125 क्विंटल गहू लागतात, 20 क्विंटल मिरची लागते, ते लिंबू मिरची म्हणता ना, 20 क्विंटल मिरची करावं लागते आम्हाला. आणि नंतर जर कमी पडलं तर आम्ही तांदूळसुद्धा 10-20 क्विंटल तांदूळ सुद्धा करावं लागते कमी पडल्याच्या नंतर. आणि अशी बाबाची महान कीर्ती होऊन गेली. ह्या कीर्ती एवढे पब्लिक येते समजा त्या दिवशी का आमच्या गावाला चारी रस्ते म्हणजे असे असे भरभरून येते का जसं जसं आमचं गाव कसं काय ते एक गोकुळच होऊन जातं.
तर आजही या गावामध्ये किंवा आजूबाजूच्या खेड्यांमध्ये जर कुणाला साप चावतोय तर ती लोक इथे येतात आणि बरी होतात.
यात शंका नाही की नंतर ती दवाखान्यातही जात असणार, परंतु या गावातली लोक फक्त इथेच येतात आणि इथेच बरी होतात. एवढी अफाट श्रद्धा त्यांची बाबांवर आहे.
बाबाचं म्हणजे जुने जाणकार लोक सांगतात की बाबाला जी विद्या आहे, साप जर चावला का त्यांना ते मांत्रिक होते आणि ते मंत्र बोलल्यानंतर ते साप उतरायचा. पहिले काही बाबाकडे समजा पहिले जुने मोबाईल नव्हता, मोबाईल नसल्यामुळं बाहेरून जर कोणी व्यक्ती इथं ज्याला साप चावला निरोप घेऊन जर इथपर्यंत आले की बाबाला समजायचं की तो त्याचा साप त्याला साप चावला की उतरला की नाही उतरला, बाबा लगेच कळायचं. मग ते बाबा ते आल्याच्या नंतर त्यांनी सांगायचं का बाबा अशा असा माणूस आहे, अशा अशा माणसाचं ते नाव सांगायचं, त्याला साप चावला. बाबा लगेच कळायचं. बाबानं लगेच सांगितलं, बा बसा शांत, काही नाही, तुमचा माणूस ठीक आहे, व्यवस्थित आहे, चांगला आहे तुमचा माणूस. आणि जर तो माणूस जर गेला की लागे बाबाला समजायचं का बा तुमचं नशीब खराब, तुमचं कपाळ खराब, कारण तो माणूस वारला बा, जर तुम्ही लवकर आले असते तर तो राहिला असता. आणि दुसरी गोष्ट, बाबा म्हणजे ह्या गावचे माली पाटील. माली पाटील की अशी म्हणजे प्रत्येक गावाला जो घराणा <clears throat> मोठा राहायचा त्याला माली पाटील असं प्रत्येक गावचं माली पाटील म्हणायचे. म्हणजे इथं ते माली पाटील असताना पहिले जुने बी त्यांच्याकडं म्हणजे चांगलं होते, परिस्थिती हलाखीची होती, त्याची चांगली परिस्थिती होती. परिस्थिती चांगली असल्यामुळे जर गावात एखादा व्यक्ती जुन्या काळामध्ये पहिले खायची त्याची थोडी दैनता असती, जर एखादा माणूस सहज जर त्याच्या घरापासून गेला किंवा रात्री बेरात्री किंवा जर आला तर ते बाबा त्याला समजायचं का बाबा हा याने जेवण केलं नाही बोला काय याला हा भुकेला वाटतो असं त्याला एक अंदाज यायचा. त्यांना त्याला लगेच त्याचा अरे बाबा बस इथं थोडं जेवण कर. म्हणजे बाबा हे पहिल्यापासूनच एक अन्नपूर्ण ब्रह्म म्हणते ना, त्याला एक अन्नदातेच होते बाबा.
एका बाईला <clears throat> शेतात जायचं आषाढाच्या महिन्यात, तिला खताची गोणी उचलायची, तिचं सर्प निघाला, चावला तिला. तिनं पाहिलं, सासऱ्याला हाक मारली, असंच झालं, सर्प चावला. मग त्यानं बाबाकडं आणली, ताबडतोब 2 मिनिटात उतरला. दुसऱ्या साली आखाडात <clears throat> लिंबोळ्या येचायला गेली, तिथं सर्प चावला, तीच बाई. तिला पुन्हा आणलं, पुन्हा तिचा सर्प उतारला बाबाजवळ. आमची सून गवत कापायला गेली, तिला सरप चावला, हाताला गुंडाळला. मग तिनं सांगितलं मला सर्प चावला. मग आमचे माणसं होते तिथं, त्यानं गावात आणली.
गावा बाबाचं दर्शन घेतलं, ती उतरून गेलं तर इथलो का असं झालं.
तर मी पुन्हा पुन्हा उल्लेख करतेय की नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी येथे जो भंडारा असतो तो 130-140 क्विंटलचा असतो. तर नेमकं एवढ्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या भंडाऱ्याचं नियोजन कसं केलं जातं? इथे होणाऱ्या अन्नदानाला कधी निपुरही पडत नाही आणि कधी वायाही जात नाही. तर याचं नियोजन आणि तयारी आपण नक्की बघूया आणि ऐकूया इथल्या ग्रामस्थांकडून.
आणि आता मग आम्ही काय केलं का नागपंचमी दिवशी ती गाठी बांधत होते ते सोडून देत होते नागपंचमी दिवशी. मग आम्ही काय केलं का बाबाची पूजा नागपंचमीच्या दिवशी करा. मग पूजा करा तर मग <clears throat> आम्ही एका पोत्याच्या कमी जादा गहू काढले, म्हणलं आता बाबाची पूजा करू आणि हे वाटून देऊ का प्रसाद करून. तर दुसऱ्यानं टाकले, यानं टाकले, त्यानं टाकले, तीन तीन थैले जमले दुसऱ्या वर्षी. मग 3 थैल्याचं चालला भंडारा, तो वाढत वाढत मागाचा कोणालाच नाही, आमंत्रण कोणाला नाही. आपले जर पाहुणे असले तर म्हणायचं नाही जेवायला या, भंडाऱ्याला या, काहीच नाही. कोणाला मागाचं नाही आणि कोणाला आमंत्रण नाही. तर हे लोकांना भंडारा वाढिला आणि लोकच दान देते, जेवते, खाते, चालले जाते आपल्या घराला.
अन्न हे पूर्ण ब्रह्म. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अन्नदान हे श्रेष्ठ दान मानलं जातं आणि हाच विचार ठेवून प्रत्येक जण भंडाऱ्याला येताना आपल्या शेतातील गहू, डाळ दाना सोबत घेऊन येतो व येथे दान करतो. पुढच्या भंडाऱ्यापर्यंत हे धान्य टिकवून ठेवणे सोयीस्कर नसल्याने ते बाजारपेठेत विकले जातात आणि त्यातून आलेले पैसे जपून ठेवले जातात. नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी असलेल्या भंडाऱ्याची तयारी अगदी 15-20 दिवस अगोदरपासूनच होते. धान्य विकून आलेल्या पैशानेच नवीन गहू खरेदी केले जातात व त्यांचं दळण केलं जातं. एवढं मोठं कार्य स्त्रियांच्या सहभागाशिवाय कसं बरं पूर्ण होणार? आजूबाजूच्या 30 ते 40 खेड्यांमध्ये गव्हाचं पीठ पोहोचवलं जातं आणि आपल्या ताई, अक्का त्यांच्या पोळ्या करण्याची जबाबदारी अगदी चोखपणे पार पडतात व त्या पोळ्या भंडाऱ्याला पोहोचवल्या जातात. मिक्सरमध्ये वाटीभर ठेचा करणारी आपण जेव्हा ट्रॅक्टर भरून आणलेल्या मिरच्या कुट्टी मशीनमध्ये टाकून त्याचा ठेचा बनवताना पाहतो तर त्याचं फार आश्चर्य वाटतं. कुट्टी मशीन वापरण्याची कल्पना नक्कीच भारी आहे म्हणायची. वरण बनवण्यासाठी चक्क टँकरने पाणी आणलं जातं आणि डाळ क्विंटलच्या मोजमापानं मिसळून वरण तयार केलं जातं. सर्वांसाठी एकच मोठा भांडवळा, जिथे प्रेम आणि परंपरेचा स्वाद मिसळलेला असतो. अशा प्रकारे नरम पोळ्या, चवदार वरण व ठसकेदार ठेचा तयार होतो. पंगतीमध्ये कुणालाही काहीही कमी पडू नये यासाठी व्यवस्थापन पाहण्यासाठी काही गावकरी वरच्या गच्चीवर जाऊन लक्ष ठेवून असतात. भंडाऱ्यासोबतच असलेल्या यात्रेमध्ये लहान मुलांचा अगदी मनमुराद सहभाग असतो. मुलांच्या खेळण्याचा, आनंदाचा आणि उत्साहाचा रंगही या यात्रेला विशेष आकर्षण देतो. तात्याबाबांच्या समाधीवर पूजा आणि आरती केली जाते. त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. बाबा कधीही कोणालाही उपाशीपोटी घरी जाऊ देत नसत. आपण त्यांच्याच घरी जेवतो आहोत असाच भाव सर्व भक्तांच्या मनात असतो. अशा प्रकारे कुठल्याही औपचारिक व्यवस्थापनाची पदवी नसतानाही गावकरी आपल्या अनुभव आणि कर्तृत्वावर पूर्णपणे भंडाऱ्याचे आयोजन करतात. त्यात तात्याबाबांवरील श्रद्धा, भक्ती आणि आशीर्वाद असतो. एक असा भाव जो या संपूर्ण परंपरेला जिवंत ठेवतो.
दरवर्षी सगळे लोक मदत करते आम्हाला. असं नाही का मुरुमखेड्याचा भंडारा आहे का, सगळ्या गावचा मिळून सनी असं भंडारा करते. त्याच्यामुळं ते नियोजन करते, वाढू लागते, सगळं मदत करते. सगळे टँकर बरोबर 100 टँकर आणून देते लोक. आणि इथं नागिन झाली, पान उतरायला भलते लोक येतच राहते. दररोज लाखोच्या संख्येने उपस्थित राहते लोक. न सांगता न काही आमंत्रण देता लोक येतेच. दिवसाच्या 10 पासून तर रातच्या 11-12 लोक येतच राहते.
तर ते अशी त्याची प्रथा इथलोक आली. मग इथं येऊन मग आम्ही मंदिर ते बांधलं, आम्हीच बांधलं. कोणाला काही मागितलं नाही, घेतलं नाही, देतलं नाही, काही नाही, काही नाही. एक पेटी ठेवली, लोक द्यायला लागले आमच्याजवळ, आमच्याजवळ देऊ लागले. म्हणलं देऊ नका, पेटी ठेवली, पेटी टाका, जे होते ते भंडाऱ्याच्या रोजी तुम्ही काढा, तुम्हीच काढा, तुम्हीच वाटा, तुम्हीच करा, आम्हाला त्याला हात लावायचा नाही. कोणी जर म्हणलं, मी दर्शनाला गेलो, कोणी म्हणलं हे माझ्याजवळ पैसे, हे पेटीत टाका, मग मी म्हणतो हे मोहदान होईल, तुमच्या हाताने टाका, तुम्ही टाका नका टाकू, मी हात लावित नाही. गेलो तिथं कोणा प्रसाद द्याला, नारळ रोज 5 25 15 ते 25 नारळ फुटत आहे. मला कोणा प्रसाद द्याला तर खातो, नाही द्याला तर मी म्हणत नाही मला असं द्या का तसं द्या. मी बाबाची बढाई सांगत नाही आणि मी बाबाचा लोक आहे म्हणून त्याच्या परिचय बी त्याला देत नाही. ते बाबा माली पाटील होते आणि त्याला कोणी विचारित नव्हतं का आम्हाला शिका.
जिवंत होते तेव्हा बी कोणी म्हणलं नाही आम्हाला शिका, आणि आता बी नाही. आम्ही त्याच्या पुढं काहीच बोलत नव्हतो. त्यांना जे त्यांना सांगितलं उठा, हे असं ही गाय बांधा आणि ते बैलाला चारा टाका, उठले की चालले. आणि ते नेहमी तिथंच राहत होते. तिथं गावात बैठक होती, तर जोपर्यंत त्याला चालता येत होतं, दुकान करीत होते, चालता येत होतं, तर तिथं या जाई, तिथं मी बसेल राजाई, ढोरं वासरं तिथं या जाई माझ्याजवळ. मग त्याला एक पलंग टाकून झाला आणि पलंगावर गादी टाकली, बसा. आणि मग त्याला चालताना यायला लागलं. मग एक माणूस ठेवला, बाबाला बैठकीपासून इथं आणा आणि इथं बसले का एक पाणी घागर भरून ठेवा आणि तू इथंच बैस, इथंच बैस, काही करू नको, फक्त बाबाचं काम कर. तर असं बाबाचे आम्ही ऐकून सनी सर्व आनंद झाला. आम्ही काही त्याला हे केलं नाही, त्यांना आम्हाला आशीर्वाद दिला. मला म्हणले ते त्याचं एक शब्द माझ्या तोंडात ऐकू येतो, तुला कधीच कमी पडणार नाही. तर कमीच नाही पडलं. आपल्या घर संसाराची गोष्ट ही.
अरे मुरुम रे गाव मंडळी, दुनियात मासूर भाऊ, दुनियात मासूर. अरे तात्या बापाच्या भंडाऱ्याला काय येतील आन थोरण रामा. अरे तात्या बाबाच्या भंडाऱ्याला काय येतील आन थोरण रामा. अरे दोन्ही तिन्ही रे वाटा वागत्या भाऊ, दुनिया भरपूर, दुनिया भरपूर. अरे नाव घेता रे पान उतरत सत्वाच खरन रामा. अरे नाव घेता का पान उतरत सत्व त्याच खरन रामा. अरे तात्या बाबाचं नाव गाजत आणि दुनियात मासूर भाऊ, दुनियात मासूर. अरे तात्या बाबाच्या दर्शनाला येतील आन थोरण रामा.
अरे तात्या बाबाच्या दर्शनाला येतील न थोर न रामा. अरे ध्यान देऊन ऐका मंडळी, कीर्ती देवाची न्यारी, कीर्ती देवाची न्यारी न्यारी. अरे तात्या बाबाच्या मंदिरात काय चालती ना बारी करामा. अरे तात्या बाबाच्या मंदिरात काय चालती ना बारी करामा. अरे तात्या बाबा गुरु दादा हो, सतवाचा खरा, सतवाचा खरा. अरे वडा खाली चालतो हमेशा, ऐका कलगी तू राहन रामा. अरे वडा खाली का चालतो हमेशा, ऐका कलगी तू राहन रामा. अरे कलगी तुर्याची झडत चालती मंडळी, ऐका खरोखरी आणि ऐका खरोखरी. अरे तात्या बाबांना बुद्धी दिली सखी जाग्यावर न रामा. अरे तात्या बाबांना बुद्धी दिली सखी जाग्यावर न रामा. अरे जोडी माझ्या रे दादा मुरुम खेड्याचे गाव करी, मुरुम खेड्याचे गाव करी. अरे तात्या बाबाच्या मंदिरात काय चालती ना बारी ना रामा. अरे तात्या बाबाच्या मंदिरात का चालती ना बारी ना रामा. अरे तात्या बाबा व गुरु माझा, नाव दुनियात मासुर, भाऊ दुनियात मासुर. अरे तात्या बाबाच्या दर्शनाला येतील अन थोर रे. आधी बोलतच बोलाव, मग सावकास भांडाव, शाने असता दादा किती तुम्हा समजाव जी, शाने असता दादा किती तुम्हा समजाव जी. आधी पोट भर जेवाव, मग उलटूनच टाकाव, वाटाचा घरान काय दाता कडण्याव जी, वाटाचा घरान काय दाता कडण्याव जी. आधी आबोल्यानं वागाव, मग सावकास भांडाव, या इस्रामाची कलगी खुबी नागाव जी, या इस्रामाची कलगी खुबी नागाव जी, या इस्रामाची कलगी खुबी नागाव. अरे आई कविता टाक हानता नका जाऊ तुम्ही घरवान, अरे अल्पमतीचे गाणे गाता याचा धरू नका अभिमान. अरे आई कविता टाक हानता नका जाऊ तुम्ही घरवान, अल्पमतीचे गाणे गाता याचा धरू नये. अरे तुम्ही आम्हाला सजन मिळाले जसे मैलागिरी चंदन, अरे जसं पुनवाच्या 16 काळ्या चंद्र उगवला परिपूर्ण, अरे जसं पुनवाच्या 16 काळ्या चंद्र उगवला. अरे सांग धरतरी निजली का बसली जागृती का स्वसपन, अरे कानुडी का कधी पालती कधी घालती आसा, अन कानुडी का कधी पालती. आव सांग शाहीरा किती अवजन, सांग शाहीरा किती अवजन, अन बरम संख्या गेल्या होऊन, बरम संख्या गेल्या होऊन, हे बरम संख्या गेल्या होऊन, बरम संख्या गेल्या होऊन. सावित्री परनीली कोण, सावित्री परनीली कोण, सावित्री परनेली कोण, सावित्री परनेली कोण, बोल तात्या बाबा की.
तर हा होता आपला तिसरा भाग, ज्या भागामध्ये आपण मुरुमखेडा येथील tatya baba बचाटे यांच्या समाधी स्थळाला भेट देऊन त्यांच्या कार्याबद्दल जाणून घेतलं. त्याचबरोबर या परिसरात होणाऱ्या भंडारा आणि यात्रा सुद्धा बघितली. या पुढचा भाग अजूनही सुंदर असणार आहे. एका निसर्गरम्य ठिकाणाला आपण भेट देणार आहोत, तर तोही बघायला तुम्ही विसरू नका. सौ anuradhatai atul chavan यांच्या संकल्पनेतून, निर्मितीतून आपण जी ही माहितीपट चालू केलेला आहे devachi vari aaplya dari, तर हा माहितीपट तुम्ही नक्की बघा, शेअर करा. anuradha अतुल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या पुढचे व्हिडिओ बघा. धन्यवाद.